नमस्कार श्रोते हो, ऑरो मराठीच्या पॉडकास्टमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. अतिमानसाचे आविष्करण एक शोध या मालिकेतील चौथा भाग आज आपण प्रसृत करत आहोत. काल आपण समजावून घेतलं की श्री अरविंद आणि श्री माताजी यांनी स्वतःच्या साधनेच्या आधारावर मन ते विज्ञान म्हणजे ज्याला अतिमानस असं म्हणतात त्या दरम्यानच्या ज्या पायऱ्या होत्या त्या पायऱ्या स्वतः तयार केल्या, बांधून काढल्या आणि त्या सुरक्षित केल्या असं आपण काल म्हटलं होतं. आता ह्या पायऱ्या म्हणजे नेमक्या काय आहेत, त्या का जाणून घ्यायच्या, त्याचा आपल्याशी काय संबंध आहे, हे सगळं थोडंसं आधी आपण समजावून घेऊया. पहिली महत्त्वाची गोष्ट अशी की आपण मागे उल्लेख केला होता त्याप्रमाणे वेदोपनिषदांमध्ये मनानंतर एकदम जो विचार येतोय तो विज्ञानाचा म्हणजे अतिमानसाचा विचार येतोय आणि तिथून पुढे सच्चित आनंद याचा सगळ्याचा संदर्भ येतो. हा जो प्रवास आहे तो मुक्तीकडे किंवा निर्वाणाकडे नेणारा प्रवास म्हणून गणला जातो. परंतु श्री अरविंदांनी मात्र पूर्णयोगाच्या माध्यमातनं आपल्यासमोर एक वेगळं उद्दिष्ट ठेवलंय. आपल्यासमोर म्हणजे अखिल मानवजातीसमोर एक वेगळं उद्दिष्ट ठेवलंय, ते म्हणजे या पृथ्वीचं स्वर्गामध्ये रूपांतर करायचं, आपलं जे सामान्य मानवी जीवन आहे त्याचं दिव्य जीवनामध्ये परिवर्तन करायचं. हे जर आपलं ध्येय असेल तर मग आपल्याला आपली जी साधनं मिळालेली आहेत ती साधनं म्हणजे मन, प्राण आणि शरीर ही आत्ता अपूर्ण स्थितीत आहेत, ती अज्ञानी आहेत, ती अंधकारमय आहेत आणि त्याच्यामध्ये रूपांतर करून आपल्याला या पृथ्वीवरती दिव्य जीवन निर्माण करता येणार आहे. हे रूपांतरण घडवून आणणं हे जर आपलं ध्येय असेल तर मग मात्र आपल्याला श्री अरविंद सांगतायत त्या पायऱ्यांचा विचार करणं कर्तव्य ठरतं. याचं कारण असं की आत्मसाक्षात्कार झाला आणि झालं, इति कर्तव्यता झाली, आता मुक्ती मिळाली आणि मग आपला मार्ग प्रशस्त झाला. तिथे या पृथ्वी जीवनाशी काही इति कर्तव्यताच उरलेली राहत नाही. तसं असेल तर मग ह्या पायऱ्या जाणून घेणं, त्या पायऱ्यांवरनं चढ उतार करणं हे काहीच गरजेचं नाही, कारण तुम्ही एकदा अत्युच्च पातळीवर पोचलात की तिथेच तुम्ही विलीन होऊन जाता. परंतु ह्या पायऱ्या कशासाठी आवश्यक आहेत? कारण रूपांतरणासाठी आपल्याला सर्वोच्च पायरीवर जाऊन पुरेसं नाहीये, तर सर्वोच्च पायरीवरनं पुन्हा खाली उतरत अगदी आपल्या मन, प्राण आणि इतकंच काय शरीरापर्यंत येऊन पोहोचायचं आहे. आणि ह्यासाठी मग ही जी पायऱ्यांची व्यवस्था आहे ती अत्यंत महत्त्वाची ठरते. आता चेतनेची उत्क्रांती आपण समजावून घेतलेलीच आहे, त्यातला एक भाग आत्ता या विवेचनाच्या ओघात महत्त्वाचा आहे म्हणून विचारात घेऊया की आत्तापर्यंत म्हणजे मनुष्य प्राण्यापर्यंत येईपर्यंत जी चेतनेची उत्क्रांती झाली ती प्रामुख्याने आकाराची, देहाकार आपण ज्याला म्हणूया, शरीर रचना म्हणूया, त्याची उत्क्रांती होत गेली. आणि आता मनुष्य प्राण्यामध्ये मन हे तत्व समाविष्ट झाल्यानंतर इथून पुढे जी उत्क्रांती व्हायची आहे ती सर्व उत्क्रांती प्रामुख्याने ही मनाच्या अवस्थांमध्ये उत्क्रांती होत जाणार आहे. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट अशी, त्याचा आत्ता आपण विस्तार करणार नाही आहोत, पण जाता जाता उल्लेख करणं मात्र गरजेचं आहे, ते असं की आत्तापर्यंतच्या चेतनेच्या उत्क्रांतीमध्ये ज्याच्यामध्ये उत्क्रांती होत आहे त्या तत्वाला काही सहभागी होता येत नव्हतं, पण आता मात्र मनाचा समावेश झालाय आणि मनाकडे स्वतःला वेगळं करून पाहण्याची क्षमता असल्यामुळे, त्याला स्वतंत्र इच्छाशक्ती असल्यामुळे ते आता या चेतनेच्या उत्क्रांतीमध्ये सहभागी होऊ शकतं, अशी स्थिती आता निर्माण झालेली आहे. त्यामुळे आपले म्हणजे मानवाचे प्रयत्न इथून पुढच्या सगळ्या उत्क्रांतीमध्ये प्रकृतीला सहकार्य देण्याच्या दृष्टीने मोलाचे ठरतात आणि म्हणून ह्या पायऱ्या आपण जाणून घ्यायच्या. तर आपलं आत्ताचं सद्यस्थितीतलं मन ही आपली पायरी आहे, ज्या पायरीवर आत्ता आपण सुस्थिर उभे आहोत. या पायरीपर्यंत येण्यामध्ये आपलं कर्तृत्व काय? शून्य. निसर्गाची, प्रकृतीची प्रगती होत गेली आणि आपल्याला मन, प्राण, शरीर हे लाभलेले आहेत निसर्गतः, जन्मतः. इथून पुढे मात्र मनुष्य म्हणून आपण काही प्रगती करणं शक्य आहे, अपेक्षित आहे. ही प्रगती करायची म्हणजे नेमकं काय, तर त्याच्यापूर्वी आत्ता आपल्या मनाची जी दशा आहे ती समजावून घेऊया थोडीशी. सगळ्यांना माहिती आहे, मनाची चंचलता असेल, मनाचं अज्ञान असेल, त्याला तुकड्या तुकड्यांनीच विचार करता येतो, खूप जटिल विचार त्याला हाताळता येत नाहीत, अशी ही सगळी आपली मनाची अवस्था असते. आणि आणखीन एक त्यातला भाग असा की मनाला होणारं ज्ञान आणि इच्छा यामध्ये फरक असतो. म्हणजे ज्ञान झालं अमुक एखाद्या गोष्टीचं म्हणून तशीच इच्छाशक्ती तुमच्यात निर्माण होईलच असं नाही, या दोन्हीमध्ये अंतर असतं. हे मनाचं स्वरूप आहे आणि तुकड्या तुकड्यांनीच त्याला विचार करणं झेपतं, हेही मनाचं स्वरूप आहे. ह्या मनाच्या स्थितीचं वर्णन करताना असं करण्यात येतं, आपल्याला माहिती आहे, ते फक्त आपण एकदा लक्षात घेऊया म्हणजे पुढचे टप्पे कळायला आपल्याला अधिक मदत होईल. मन हे जणू काही एखाद्या माकडासारखं आहे. हे साधंसुद्धा माकड नाहीये, या माकडाला मद्य पाजलेलं आहे आणि त्यामुळे ते त्या धुंदीमध्ये आहे. एवढंच नाही तर ते वेडं झालेलं आहे आणि इथेही त्याची स्थिती थांबत नाही, तर त्याला विंचू चावलेला आहे. आता बघा, मुळात माकड ते किती चंचल आणि त्यात ह्या सगळ्या पुढच्या गोष्टी घडल्यामुळे त्याची जी काही अवस्था आहे तशी मनाची आपल्या अवस्था असते, असं आत्तापर्यंत आपण वर्णनांमध्ये ऐकलेलं आहे. मग आता लक्षात येईल की ही जर अशी अवस्था असेल तर जे काही उच्च पातळीवरचं सत चित आनंद ह्या ज्या गोष्टी आहेत, ज्या अत्यंत विशुद्ध स्वरूपातल्या आहेत, त्या ह्या अशा गढूळलेल्या मनामध्ये चांगल्या रीतीने प्रतिबिंबित होऊ शकतील का? तर अर्थातच नाही. मग आता आपल्याला एक एक पायरी पुढे पुढे जायचंय विचार करता करता. तर पहिली मनाच्या नंतरची लगेचची असलेली पायरी ती म्हणजे त्याला श्री अरविंदांनी हायर माइंड म्हणजे मराठीमध्ये उच्च मन असं म्हटलेलं आहे. या उच्च मनाचं वैशिष्ट्य हे आहे की इथेही विचारच असतात, म्हणजे त्याचं जे ज्ञान मिळवण्याचं द्रव्य आहे ते विचार हेच आहे, पण इथे आपल्या सामान्य मनापेक्षा एक स्तर आपण वर गेलेलो आहोत आणि तिथे तुकड्या तुकड्यांनी विचार नाहीये, तर त्या तुकड्यांमधली जी संगती आहे ती विचारांच्या साह्याने तुम्हाला स्पष्ट होते आणि त्यामुळे कितीही जटिल असे विचार असले, एकमेकांमध्ये गुंतागुंतीचे असे सगळे विचार असले तरी त्यामधले धागेदोरे, त्यामधली अंतःसूत्र हायर माइंडमध्ये म्हणजे उच्च मनामध्ये तुम्हाला लक्षात यायला लागतात. उदाहरणार्थ डोळ्यासमोर चित्र आणण्याचा प्रयत्न करा की समजा फुलं विखुरलेली आहेत आणि एक फूल म्हणजे एक विचार, अशी असंख्य फुलं विखुरलेली आहेत, ती सगळीच्या सगळी आपल्याला गोळा करायची आहेत. पण ती गोळा करू म्हटलं तर आत्ताची आपल्या मनाच्या जी मर्यादा आहे त्या मर्यादेमुळे ते सगळेच्या सगळे विचार एका झटक्यात आपल्याला उचलता येत नाहीत, पकडता येत नाहीत आणि म्हणून आपल्या तुकड्या तुकड्यांनी, म्हणजे आत्ता हे एक फुलाचा विचार केला, मग त्या फुलाचा विचार केला, असा तुकड्या तुकड्यांनी विचार करावा लागतो. हायर माइंडमध्ये मात्र जणू काही त्याचा एक सुंदर गजरा तयार केलाय आणि त्या गजऱ्याचा तो दोरा उचलला की ती सगळी फुलांची मालिका एका क्षणात, एका आपल्या कृतीने आपल्या सगळी हातात येते. अशा प्रकारे एक प्रकारे हे जे विविधांगी विचार आहेत ते सगळे विविधांगी विचार एकत्रितपणाने हायर माइंडमध्ये आपल्याला आवाक्यात आणता येतात. एका गोष्टीला जे अनेक पैलू असतात ते सगळेच्या सगळे पैलू एका कवेमध्ये घेण्याचं सामर्थ्य हायर माइंडमध्ये असतं. आणि म्हणून कितीही व्यापक विचार असू देत, कितीही जटिल विचार असू देत, ते आपल्या आवाक्यात येतात. हे हायर माइंडचं स्वरूप आहे. आणि पुढची सगळी जी मनाचे स्तर आहेत किंवा विज्ञान आहेत त्या सगळ्याचा एक प्रकारे पाया म्हणजे हे हायर माइंड आहे. हायर माइंड म्हणजे उच्च मन आणि इल्युमाइंड माइंड म्हणजे प्रदीप्त मन किंवा प्रकाशमय मन असं आपण त्याला सोप्या शब्दामध्ये म्हणूया. ह्या दोन्हीमधला संबंध लक्षात यावा म्हणून एक उदाहरण घेता येईल आपल्याला. जिगसॉ पझल आपण सोडवतोय अशी कल्पना करा, तर त्याच्यामध्ये जे तुकडे तुकडे असतात ते तुकडे एका खाचेत दुसऱ्या खाचेचा तुकडा असा बसतो आणि मग त्यातनं ती आकृती सगळी पूर्ण होते. हा खेळ आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर मनाच्या स्तरावर असताना तो प्रत्येक तुकडा स्वतंत्रपणाने आपण लक्षात घेत असतो. हायर माइंडमध्ये त्या तुकड्यांमधले जे संबंध आहेत ते संबंध आपल्याला लक्षात यायला लागतात आणि मग त्यांची जुळणी करून एक संपूर्ण चित्र आपण तयार करू शकतो. ठीक आहे. आता हे झालं हायर माइंड, म्हणजे त्यात ती अंतरसंगती जी आहे त्या तुकड्यांमधली ती भलेही ट्रायल एरर करून प्रयत्नांती, परंतु आपल्याला त्यातली संगती लक्षात येते आणि मग एक सुंदर चित्र त्या ठोकळ्यांपासनं आपण तयार करू शकतो. हे झालं हायर माइंड. उदाहरणासाठी आपण हे समजावून घेतोय. आणि आता आणखीन एक पायरी आपल्याला वर जायचंय. पुढची पायरी आहे ती इल्युमाइंड माइंड म्हणजे प्रकाशमय मन. इथे आपण जी ज्ञानप्राप्ती करून घेतोय, सत्याचा अनुभव घेण्याचा प्रयत्न करतोय, ते विचारांनी नाही तर आता इथे तुम्हाला ते सत्य दिसायला लागतं. म्हणजे आधीच्या पातळीवर म्हणजे हायर माइंडच्या पातळीवर व्यक्ती विचार करणारी असते आणि इथे मात्र ती सियर असते. सियर म्हणजे पाहणारी, दृष्टी अशी असते. इथे तुम्हाला सत्य त्याचं दर्शन घडतं, एक आंतरदृष्टी प्राप्त होते आणि त्या अंतर्दृष्टीच्या साह्याने तुम्हाला ज्ञान विचारपूर्वक कष्टपूर्वक संपादन करावं लागत नाही. तुम्ही अमुक एका गोष्टीकडे पाहिल्यानंतर तुम्हाला त्याचं ज्ञान होतं. याला म्हणायचं इल्युमाइंड माइंड, म्हणजे प्रकाशमय मन. मगाचं जिग्सॉ पझलचं उदाहरण आता आपण लक्षात घेतलं तर बघा, मगाशी आपण म्हटलं होतं की त्या तुकड्यांमधली संगती ट्रायल एररनी आपण ती संगती लावतो, परंतु आता कल्पना करा की त्या जिग्सॉ पझलचे जे ठोकळे जे आहेत त्याच्या वरच्या बाजूला चित्र रंगवलेली आहेत. तुकडे तुकडेच आहेत पण चित्र आहेत आणि ते सगळे चित्रांचे तुकडे जुळवून तुम्हाला एक मोठं चित्र बनवायचं आहे. तर आता मगाच्यापेक्षा परिस्थिती अधिक सोपी होते, अधिक सुकर होते बघा, कारण ते जे चित्रांचे तुकडे आहेत त्याच्यामध्ये रंग आहेत. मग निळा रंग त्याचा एक तुकडा आहे, दुसरा एक निळा रंग आहे त्याचा एक तुकडा आहे. मग ते चटकन आता आपल्याला दिसतंय, चित्र दिसतंय आणि त्यामुळे हा निळा निळा रंग म्हणजे हे आकाश असेल आणि मग ते ठोकळे चांगल्या रीतीने जुळवले जातील हे आपल्याला लक्षात येतं. आणि मग तिथे खाचेत तो तुकडा बसतोय की नाही याचा फारसा विचार करण्याची गरज राहत नाही, ते पटकन आपल्याला चित्राच्या माध्यमातनं लक्षात येतं. हे जसं आहे तसंच आता सत्य दिसतं, हा जो स्तर आहे त्याला म्हणायचं प्रकाशित मन. आंतरिक सत्य आहे किंवा उच्चस्तरीय सत्य आहे, त्याचा प्रकाश पडतो आणि त्या प्रकाशाच्या आधारावर आपण ते ज्ञान, ते सत्य आपल्याला दिसू शकतं. हे झालं प्रकाशित मन. ठीक आहे. इथे सुद्धा म्हणजे जरी ते कितीही प्रकाशित असलं तरी सुद्धा इथे पाहणारा मी आहे, मी पाहतोय ती वस्तू स्वतंत्र आहे आणि मला जे दिसतंय ते दृश्य किंवा ज्ञान घेण्याचा प्रयत्न करणारा मी, म्हणजे ज्ञाता ज्ञेय, म्हणजे जे जाणून घ्यायचंय ते ज्ञेय आणि मला जे होतंय ते ज्ञान, ज्ञाता ज्ञेय आणि ज्ञान ही जी त्रिपुटी आहे ती इथेही कायमच आहे. हा जो स्तर आहे तो आत्ता आपण पाहिला प्रकाशित मनाचा. आता तिथूनही आणखीन एक पायरी आपण पुढे जातो, ती म्हणजे इंट्युइटिव्ह माइंड, अंतस्फूर्तीची पायरी, म्हणजेच अंतस्फूर्त मन किंवा त्याला स्फूर्तिमय मन असं म्हटलेलं आहे. लक्षात घेऊया आपण की हे आपल्यामध्ये मुळामध्ये अंतर्भूत आहेच आहे, फक्त आज त्याच्यावर अज्ञानाचं खूप मोठं आवरण निर्माण झाल्यामुळे आपल्याला आज ते माहिती नाहीये.
परंतु श्री अरविंद सांगतात त्या प्रयत्नांनी आपण पुढे पुढे प्रगत होत गेलो तर हे सगळे स्तर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अनुभवाचे असे घडू शकतात, असं हे सगळं आहे. तर इंट्युटिव्ह माइंड जे आहे तिथे ती मानस हा जणू काही सूर्य आहे अशी जर कल्पना केली तर त्या सूर्याकडनं आलेला पहिला किरण म्हणजे अंतस्फूर्त मन किंवा स्फूर्तिमय मन असं म्हणता येईल. इथे समजुतीसाठी एक उदाहरण घेऊया. आपण सामान्य मनाने आत्ता ज्या स्तरावर आहोत त्या मनाने जेव्हा ज्ञानाचा अनुभव घेत असतो तेव्हा जणू काही टॉर्चचा जो लाईट असतो त्या प्रकाशाच्या साह्याने असा आपण तेवढाच फोकस करून तेवढंच ज्ञान संपादन करत असतो. ते अगदी सीमित असतं, मर्यादित असतं. आणि इल्युमिन माइंडवर किंवा हायर माइंडवर आपण गेल्यानंतर तो जो प्रकाश झोत आहे त्याची व्याप्ती वाढलेली असते. आणि इंट्युटिव्ह माइंडवर गेल्यावर मात्र जणू काही एखादी वीज चमकून जावी आणि सगळा आसमंत क्षणाभरासाठी का होईना पण लख्ख उजळून जावा, तसं स्वरूप इंट्युटिव्ह माइंडचं असतं. आणि इथे हे जे ज्ञान होतं ते ज्ञान आणि आत्तापर्यंतचे जे सगळे स्तर आहेत त्यावरचं ज्ञान यामध्ये मूलभूत फरक असा पडतो की स्फूर्तिमय मनामध्ये झालेलं जे ज्ञान असतं ते तादात्म्याने होतं. म्हणजे ज्या वस्तूचं ज्ञान करून घ्यायचं आहे, म्हणजे जी ज्ञेय वस्तू आहे ती वस्तू आणि ज्ञाता म्हणजे ज्ञान करून घेणारा हे दोन स्वतंत्र राहत नाहीत, ते अभिन्न एकरूप होतात, एकजीव होतात आणि मला त्या गोष्टीचं ज्ञान होतं. म्हणजे उदाहरणार्थ मी फुलाकडे बघत असेल तर फुलाचं ज्ञान मला त्याच्याकडे पाहताना त्या पाहता पाहताच मी त्या फुलाशी तादात्म्य पावते. त्या फुलाचे जे सगळे गुणधर्म आहेत, गुणवैशिष्ट्य आहेत, ते सगळी गुणवैशिष्ट्य मला तादात्म्य अनुभवातनं माहिती होतात. हे इंट्युटिव्ह माइंडचं स्वरूप आहे. इथे आणखीन एक फरक होतो तो असा की ज्ञान झाल्याबरोबर त्याच्याशीच निगडीत इच्छाशक्ती होते. त्यामुळे जसं आपण म्हटलं की आपल्या सामान्य मनामध्ये ज्ञान झालं पण इच्छाशक्ती नाहीये, ती वेगळ्याच दिशेने चाललेली आहे, असं अंतस्फूर्त ज्ञानात होत नाही. उदाहरणार्थ साधं आपलं नेहमीचं उदाहरण अनुभवाचं, की मला रोज सकाळी लवकर उठून व्यायाम केला पाहिजे, ते माझ्या तब्येतीला चांगलं आहे, हे ज्ञान मला झालं, पण त्याच्याबरोबर ते प्रत्यक्षात उतरवण्याची जी इच्छाशक्ती आहे ती प्रत्येक वेळेला तुमच्याकडे असेलच असं नाही. म्हणजे थोडक्यात इथे ज्ञान आणि इच्छाशक्ती यांची फारकत असते, ती फारकत इंट्युटिव्ह माइंडच्या स्तरावर नसते. ज्या क्षणी ज्ञान झालं त्याच क्षणी त्याच्याशी संदर्भातली जी इच्छाशक्ती आहे ती लगोलग त्याच्या बरोबरीनेच येते. ही एक महत्त्वाची गोष्ट इथे घडते. बघा, या सगळ्या एकापेक्षा एक अशा वरच्या पायऱ्या, तीन पायऱ्या आपण आता चढून गेलेलो आहोत. अध्यात्म साधनेच्या साहाय्याने हे सगळं आपल्याला आपल्या अनुभवाचा विषय बनवून घ्यायचा आहे. म्हणजे मानवी मनाची उत्क्रांती करत न्यायची आहे. या पायऱ्यांनी पुढे गेल्यानंतर आपल्याला अधिमानसाचा टप्पा लागणार आहे. तो टप्पा नेमका काय आहे त्यासंबंधीचा विचार आपण उद्याच्या भागात करूया. आज आत्ता आपण इथेच थांबूया. धन्यवाद.